आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चाळीसगाव चांदवड राष्ट्रीय मार्गावरील नांदगाव शहरातील नांदगाव कॉलेज ते जळगाव खुर्दपर्यंत सुमारे 16 किलोमीटर पर्यंत रस्त्यावरील अनधिकृत अतिक्रमणे काढण्यात आलेली आहेत. त्यामुळे रस्ता मोकळा झाला खरा, परंतु नांदगाव बसस्थानकासमोर असलेल्या अनेक अतिक्रमण असलेल्या टपऱ्या आता बसस्थानकाच्या आवारात आणून ठेवण्यात आले. यामुळे आता या अतिक्रमणाला आता बसस्थानक जागेचा आसरा मिळू लागला आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 753 वर जे अनधिकृत अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नांनी महामार्गाच्या लगतच्या अनधिकृत बांधकामे व अतिक्रमणे हटवण्यात आली. या कारवाईमुळे वाहतुकीची कोंडी सुरळीत झाली असून अपघाताची संख्या कमी झाली आहे. अतिक्रमण हटवण्याच्या या मोहिमेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. दरम्यान वरील मार्गावरील शेकडो अतिक्रमणाच्या टपऱ्या हलवण्यात आल्या, परंतु या टपऱ्या नांदगाव बसस्थानकाच्या आवारात आणून ठेवण्यात आल्या आहेत. त्यांना नांदगाव बसस्थानकाच्या परिसरात आश्रम मिळालेला आहे. एरवी प्रवाशांना उभे राहण्यासाठी आणि गाड्यांना वळण्यासाठी जागा नसते, त्या ठिकाणी या टपऱ्या आणून ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना आणि वाहनांना बसला वळण्यासाठी अडथळा तयार झाला आहे. बसस्थानकाच्या समोरच्या अतिक्रमित टपऱ्या बसस्थानकाच्या आवारात आणून ठेवल्या. याकडे आता प्रशासन कोणत्या नजरेने बघते आणि त्यावर कशा पद्धतीने कारवाई होते हे प्रशासन जाणे. मात्र अतिक्रमण हटवल्यामुळे बरीचशी रहदारी मोकळी झालेली आहे. नांदगाव शहरातील सिमेंट गोडाऊन माल धक्क्यावरील वाहने लावण्यासाठी आता मोकळी जागा तयार झाली आहे. बस वळवण्यासाठी सुद्धा जागा भरपूर मोकळे झाले आहेत. तरी प्रशासनाने या प्रश्नाकडे लक्ष देण्याची अपेक्षा येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधणे, नांदगाव.